तृप्ती पालकर. आपण पाहता NDTV Marathi. गणेशोत्सवासंदर्भातल्या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या महाउत्सवाची म्हणजेच गणेशोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आहे. मंगलमय वातावरणात बाप्पाचं आगमन झालं. वेगवेगळ्या रूपामध्ये बाप्पा भक्तांच्या घरी विराजमान झालेले आहेत. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी देखील मोठ्या थाटामाटामध्ये गणरायाचं स्वागत केलंय. राज्यातल्या अशाच काही खास गणेश मंडळांना आपण भेटी देणार आहोत. सुरुवातीला जाऊयात रत्नागिरीमधल्या इको फ्रेंडली गणरायाच्या भेटीला. कोकणात घरोघरी बाप्पा विराजमान झाले. काही भाविक लाडक्या बाप्पाच्या सेवा करताना चांगला संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. चिपळूणमधील साहिल ठाकरे यांनी देखील पर्यावरणपूरक बाप्पाची मूर्ती साकारत जंगल वाचवण्याचा संदेश दिलाय. पाहूयात.
कोकणात कालपासून मोठ्या जल्लोषात गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. घरोघरी बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आपण सध्या आहोत ते चिपळूण इथल्या बाग येथील साहिल ठाकरे याच्या घरी आहोत. साहिलने देखील आपल्या घरी बाप्पांची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि या ठिकाणी त्याने एक पर्यावरणपूरक देखावा देखील सादर केलेला आहे. या देखाव्याच्या माध्यमातून त्याने पर्यावरण रक्षणाचा संदेश दिलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेली बाप्पाची मूर्ती, त्याचप्रमाणे शिवपिंड असा हा त्याने ते देखावा इथे सादर केलेला आहे. आजूबाजूला झाडं आहेत. विशेष म्हणजे त्याने जी ही गणरायांची मूर्ती नंदीवर बसलेली जी बनवलेली आहे ती पूर्णतः शाडू मातीची मूर्ती आहे आणि त्याचप्रमाणे त्याने जे शंकराची पिंड नाग जो बनवलेला आहे तो देखील पूर्णतः शाडू मातीचा आहे आणि इतर जी झाडं किंवा फुलं त्याने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ती देखील कागदापासूनच त्याने बनवलेली आहेत. पूर्णतः इको फ्रेंडली अशी आरास त्याने या माध्यमातून केलेली आहे आणि एक पर्यावरणाचा संदेश त्याने दिलेला आहे. आपण आपल्यासोबत स्वतः साहिल आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. साहिल, काय नेमकं सांगशील, तुला कशी ही कल्पना सुचली आणि कशा प्रकारे तू हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोयस?
नमस्कार. बेसिकली या थीममध्ये सांगायचं झालं तर जंगलामध्ये शिवपिंडी आहे आणि शिवपिंडीच्या समोर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पाषाण रूपातला नंदी असतो. तर त्या नंदीवरती बसून गणपती बाप्पा खेळतोय आणि पर्यावरण वाचवा असा संदेश देतोय. ही बेसिकली माझी थीम आहे आणि या थीममध्ये मी जास्तीत जास्त पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर केलेला आहे. दरवर्षी मूर्ती आपली शाडू मातीचीच असते, त्याचप्रमाणे ही शिवपिंडी तयार केली ती देखील शाडू मातीची आहे. त्यावरती नाग आहे तो देखील शाडू मातीचा आहे. परत फुलं दाखवली आहेत ती कागदाची आहेत. दगड वगैरे दाखवले ते कागदाचे गोळे वगैरे बनवून ते तयार केलेले आहेत.
पाण्याचे रंग वापरले, जास्तीत जास्त पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर केलेला आहे. दरवर्षी काही ना काहीतरी आपली नवीन संकल्पना असतेच. तशी यावर्षी नंदीवरती खेळणारा बाप्पा ही आपली थीम आहे व त्याच्या माध्यमातून जंगल वाचवा हा संदेश आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर जंगल वाचवा असा संदेश साहिलने या आपल्या जे आरास केलेले आहे गणरायासाठी त्या माध्यमातून दिलेला आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.